नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते, कारण पुन्हा एकदा अठरा महिन्याच्या महागाई भत्त्यात थांबलेल्या रकमेसंबंधी चर्चा सुरू झाली आहे. सरकार नऊ वर्षाच्या आगमनानंतर देशभरातील काय करोडो कर्मचाऱ्यांचा एक मोठा उपहार देण्याची तयारी करत आहे. मागील संसद क्षेत्रात मागील सत्रात केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले होते की कोविड कोविड एकोणीस महामारीमुळे थांबवलेला अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई राहत वसूल करण्याची शक्यता नाही. तरी सरकारने याबाबत अद्याप अधिकृत कोणतीही घोषणा केली नाही. मात्र कर्मचारी संघटनांचे अधिकारी मानतात की यावर्षी सरकार अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याबाबत निर्णय घेऊ शकते. त्याचबरोबर दिवाळीच्या सुमारास सरकारने केंद्र सरकारच्या पन्नास लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि सुमारे पासष्ट लाख निवृत्ती कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. सध्याच्या स्थितीत सर्व कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता दिला जात आहे. त्याचबरोबर काही राज्यांमध्ये महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. मात्र अठरा महिन्याच्या महागाई भत्त्यात थांबवलेल्या रकमेबाबत सरकारने अद्याप कोणतीही स्पष्ट माहिती दिली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार नऊ वर्षाच्या अगोदरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात थांबवलेले महागाई भत्ता जमा करण्याची शक्यता करत आहे. तथापि सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक बोजा येऊ शकतो. कोविड कोविड महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक अडचणीमुळे सरकारने दोन हजार वीसच्या जानेवारी जुलै आणि दोन हजार एकवीसच्या जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता तीन हप्त्यात स्थगित केले. त्यावेळी केवळ भारतच नाही तर संपूर्ण जग आर्थिक संकटाचा सामना करत होतं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.